जेव्हा हरवलेली व्यक्ती हरवल्यानंतरसुद्धा हसते ना, तेव्हा जिंकलेली व्यक्ती जिंकण्याचा आनंद गमावून बसते. रक्ताची नसली तरी आयुष्यभर जपावी अशी काही माणसं असतात. एकटं राहण्याची सवय असावी माणसाला, नाहीतर आजकाल कोण कधी साथ सोडून जाईल हे सांगता येत नाही. जीव लावून जपलेलं नातं जर जीव जाळत असेल तर मन मारून राहिलेलं कधीही चांगलं. आयुष्यात जर आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना, तरी त्याची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लिअरिटीवर अवलंबून असते. स्वभाव असा ठेवायचा की क्षणभर भेटलेला माणूस जन्मभर विसरला नाही पाहिजे. घट्ट विणावं पण रुतू नये कधीच, धागा धागा गुंफावा गुंतू नये कधीच, हात धरावा असा जो सुटू नये कधीच, एक नातं असं असावं जे तुटू नये कधीच. पुढं काय होणार हे.